नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेने एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर संपलेल्या आर्थिक वर्षात उच्चांकी नफा केला असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी दिले. श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेला एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर संपलेल्या आर्थिक वर्षात एक कोटी अकरा लाख नफा झालाय. संस्थेच्या ठेवी बासष्ट कोटी पंच्याहत्तर लाख रुपये झालेत, तर कर्ज वाटप रुपये सत्तेचाळीस कोटी आहेत. चालू आर्थिक वर्षात संस्थेने एकशे नऊ कोटी पंच्याहत्तर लाख रुपयेचा व्यवसाय केलाय. संस्थेने यावर्षी एकूण गुंतवणूक तेवीस कोटी त्रेपन्न लाख केले, अशी माहिती संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी दिले. याबाबत मुळीक यांनी सांगितले की संस्थेची केवळ संख्यात्मक वाढ न करता गुणात्मक व सातत्यपूर्ण वाढ करण्याचं धोरण अवलंबलं असल्याने व सुयोग्य व्यवस्थापन केल्याने चालू आर्थिक वर्षात संस्थेची भरघोस प्रगती झालेली दिसून येते. त्यांनी पुढे बोलताना सांगितले की संस्थेच्या VITA भाळवणी येथे स्वमालकीच्या इमारती आहेत. आळसंद शाखेच्या स्वमालकीच्या इमारतीचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. लवकरच इतर शाखांच्या इमारतीसुद्धा स्वमालकीच्या होतील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. एका वर्षापूर्वी संस्थेने सभासदांना कोअर बँकिंग प्रणालीद्वारे कोणत्याही शाखेतून व्यवहार करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. मोबाईल बँकिंगद्वारे सभासदांना R T G S, N F T, recharge, वीज बिल भरणा इत्यादी सुविधा उपलब्ध करून दिलेत. सभासदांचा संस्थेवर पूर्ण विश्वास असल्यानेच संस्थेच्या प्रगतीमध्ये सातत्यपूर्ण वाढ होताना दिसत आहे, असेही ते म्हणालेत. यावेळी संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, व्हाईस चेअरमॅन बबनराव कदम, संचालक प्रमोद देशमुख, निलेश चोथे, अमित म्हेत्रे, निवास घोडके, जयराम गोसावी, संचालिका सरोज पवार व नंदाताई पाटील व संस्थेचे सर्व कर्मचारी, बचत ठेव प्रतिनिधी उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.